ताई, आज तुमची महापौर म्हणून निवड झालेली आहे आणि आज तुम्ही महापौर पदाच्या खुर्चीवर बसलात. पुण्याच्या पहिल्या प्रथम नागरिक म्हणून तुम्हाला मान मिळाला, काय भावना आहे?
भावना खूप चांगल्या आहेत. जबाबदारी मिळाली, पक्षाच्या सगळ्या श्रेष्ठ नेत्यांनी विश्वास दाखवला आणि ही जबाबदारी दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात जे आमच्यासाठी केलं त्यामुळेच आज आम्ही इथे आहोत.
ही तुम्ही आज भाषणाची सुरुवात जय श्रीरामने केली आणि दुसरी गोष्ट संघ शताब्दी निमित्ताने तुम्ही जे पंचसूत्री सांगितली त्याचाही उल्लेख केलाय पर्यावरणाचा विषय घेऊन, तर कशा पद्धतीनं महापालिकेमध्ये संघाच्या पंचसूत्रीचा उपयोग करून तुम्ही इथला विकास काम करणार आहे त्याबद्दल सांगा.
जी काही विकास कामं होतील ती तुमच्या पुढे वेळोवेळी दिसतीलच. जवळपास 4 वर्षांचा काळ हा प्रशासनाचा होता, त्यामुळे पुणे महानगरपालिकेतली बरीचशी सिस्टीम बदललेली आहे. अजून तर बजेट सुद्धा नाही काम करण्यासाठी आणि संपूर्ण टीमला घेऊन नियोजन करून हे काम करावं लागणार आहे. फक्त भाषणात उल्लेख केला म्हणून काही कामं होत नसतात, त्याला फक्त आश्वासनं म्हणू शकतो आपण, पण प्रत्यक्षात ती आश्वासनं पुणेकरांसमोर आणायची असतील तर काम करावं लागेल. त्यामुळे आत्ता तरी मी तुम्हाला याबद्दल फार काही सांगू शकणार नाही. संपूर्ण प्लॅन त्याचा जो आहे तो तयार आहे, पण तो प्लॅन जर एक्झिक्यूट करायचा असेल तर अधिकाऱ्यांसोबत बसून ते पूर्णपणे नियोजन करूनच करावं लागेल.
प्रभागातूनही बिनविरोध तुम्ही निवडून आलात आणि इकडे महापौर म्हणूनही बिनविरोध, या सगळ्या गोष्टींचं श्रेय कुणाला देऊ पाहताय काय?
मी नेहमीच तुम्हाला सांगत आले, आता जेव्हापासून मी बिनविरोध निवडून आले, त्यानंतर उमेदवारी मिळाली महापौर पदाची, तेव्हा तेव्हा तुम्ही मला हा प्रश्न विचारला. मी नेहमी सांगत आले की जनतेचा हा विश्वास आहे आमच्यावरती, सगळ्यांवरच. म्हणजे मी बिनविरोध निवडून आले कारण काम केलं, परंतु मी काम केलं हे सांगणारे माझे मतदार होते, माझी जनता होती. त्यांनी सांगितल्यामुळेच मी बिनविरोध तिथे निवडून आले. विरोधक तिथे थांबू शकले नाही माझ्यासमोर. राहिला विषय माझा ह्या उमेदवारीचा, माझ्या ह्या पदाचा, आत्ता सुद्धा मी महापौर बिनविरोधच निवडून आले. तर ते सगळं म्हणजे आमच्या सोबतचे असणारे जे नेते आहेत त्यांनी सगळ्यांनी हा प्रयत्न केला आणि म्हणूनच माझी निवड ही बिनविरोध होऊ शकली.
काही सिंहगड रोडला पहिल्यांदा महापौर पदाचं प्रतिनिधित्व मिळाले. त्या भागातले अनेक प्रश्न मार्गी लागणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ बंद पडलेलं नाट्यगृह असेल, त्या पुलाला जे अजितदादांचं नाव देण्याचा आता सुतोवाच झालं, काय सांगाल या संदर्भात?
संपूर्ण पुणे शहरातच असे बरेचसे प्रकल्प आहेत जे रखडलेत, जे पूर्ण होऊ शकलेले नाही. आत्ताच्या भाषणामध्ये पण तुम्हाला लक्षात आलं असेल, फक्त सिंहगड रोडचा विषय नाहीये हा. तर असे सगळी कामं करण्याचा प्रयत्न नक्कीच ह्या 5 वर्षात केला जाईल. मी आता महापौर झाले म्हणून माझा जो काही कार्यकाळ असेल त्या कार्यकाळात जेवढे पूर्ण करता येतील तेवढे करूच आणि बाकीचे जे राहतील ते माझे सोबतचे जे सहकारी आहेत निवडून आलेले ते करतील.
ठीक.